तब्बल 52% इतकं मतदान झालेलं आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे खासदार आणि सचिव Anil Desai आहेत. Anil Desai, जे 52% मतदान झाले त्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे? मतदान वाढलेलं आहे नेहमीप्रमाणे.
मुंबईकरांनी प्रतिसाद चांगला दिला असंच म्हणायला लागेल, परंतु यामध्ये जर कॅल्क्युलेशन तुम्ही बघायला गेलात तर 92 लाख वोटर्स होते, त्यामधनं जवळजवळ 10 ते 11 लाख, कारण हे सगळ्या चॅनल्स किंवा जी माहिती मिळाली निवडणूक आयोगाजवळ आणि Mumbai महानगरपालिकेचे संजय देशमुख साहेबांजवळसुद्धा या गोष्टीचं कन्फर्मेशन केलं, तर 11 लाख नावं नव्हती. याचा अर्थ बेसच तुमचा इरोड झाला, बेसच तुमचा कमी झाला. आणि कमी झालेल्या बेसवर, कारण त्या बेसवर जर तुम्ही केलं असतं तर ते 45-46% आलं असतं. आणि जर त्या याने केलं, तो 11 लाख तुम्ही मायनस करून जर बेस घेतला तर मग ते झालेलं 52% ते साहजिक त्याच ह्याच्यामध्ये इन्फ्लेट झालेलं आहे. त्यामुळे मोरलेस सेम झालेलं आहे एक भाग. तसं नसलं तरी जे काही 6% 7% जे काही जास्त वाढलेलं आहे ते खरोखर चांगलं आहे. मुंबईकरांनी यापेक्षाही चांगला रिस्पॉन्स मुंबईकरांचा मिळेल अशी आशा होती, परंतु काही कारणास्तव कुठे मतदारांची नावं गायब होती, कुठे प्रोसेस स्लो होत होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपासून ते निवडणूक अधिकारी ज्या ज्या बूथवर आणि ज्या ज्या केंद्रांवर होते त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या अडचणी होत्या, वेगवेगळ्या गोष्टी होत्या. यामध्ये ज्या टेक्निकॅलिटीज फेल्युअर किंवा ज्या काही टेक्निकल फेल्युअर्स त्यांची होती त्या गोष्टी तर आम्ही ठिकठिकाणी त्या प्रकारची नोंद केलेली आहे संबंधित अथॉरिटीजवळ.
मतदार यादीतला जो घोळ आहे त्या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार
केलेली आहे. कारण त्यांनी गेल्या 8 दिवसा अगोदर ज्यावेळेला संपूर्ण याद्या आणि सगळ्या याचं हे झालं होतं, सगळ्या फाईल्स त्याप्रमाणे बनल्या होत्या, निवडणुकीचं कामकाज जे प्रत्येक शाखा शाखांमधनं होतं त्या प्रकारची सगळी तयारी झाली होती. आणि त्यांनी नंतर लगेच प्रिंटर त्यांचं जे प्रिंट याच्यामधनं हे करून जो एक मेन साचा असतो, जे फॉर्मॅट होतं ते फॉर्मॅटिंगच चेंज केलं. पूर्वी जसं एखाद्या मतदारसंघामध्ये 40,000चं मतदान असेल तर 1 ते 40,000 हे येणाऱ्या त्या बूथ्समध्ये 1 ते 800, 801 ते पुढचे 16, 1601, 1602 ते पुढचं, अशा रीतीने तो 40,000पर्यंत जात होता. यावेळेला 1 ते 800 असेल तर प्रत्येकाला 1 ते 800 अशा रीतीनंच ते घेऊन गेले. आणि त्यामुळे ही नावं किंवा त्याचे जे संदर्भ सिरियल नंबर्स आहेत त्यामुळे तुमच्या पूर्वी केलेल्या तुमचं जे ॲप होतं ट्रू वोटर म्हणा किंवा ज्या काही ॲप्समधनं हे ऑफिशियल ॲप्स होती गव्हर्नमेंटची, त्यामध्ये नावं स्लिप्समध्ये तुम्हाला दिसत होती, परंतु मतदान केंद्रांवर गेल्यानंतर तिथे ती नाव सापडत नव्हती.
धन्यवाद. IBN Lokmat बोलतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह उदय जाधव, ibnlokmat, Mumbai.